करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. काळे कुत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या सरकारच्या पाळीव कुत्र्यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. मनोज जरांगे आपल्याकरता करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. हरामखोर राण्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. हराम
कुत्र्याने ही जी पाळीव कुत्रं सोडलेली आहेत ना या फडणवीसनं, त्या कुत्र्याने आमच्या देवावर टीका केलेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही हे केलेलं आहे. ह्या कुत्र्याला आम्ही आज शौचालयामध्ये आणून हे केलं. उद्याच्याला कुठं करू ही त्यांनी विचार करावा. उद्या त्यांनी मराठवाड्यात यायचा विचार करायला ना, त्यांनी मराठवाड्यात येऊन दाखवावं, त्याला दाखवा आम्ही मराठी काय चीज आहे ती. हां, ही जी जागा आहे ना त्याची, ही जागा महत्त्वाची आहे. ह्याच्या पुढची जागा त्याला नंतर दाखवली जाईल त्याला मराठवाड्यात आल्यानंतर.
त्याच्यावर कुत्रे हगविले जाते.
हे त्याने ध्यानात ठेवावं, मराठा काय करतील मराठवाड्यातले, ह्या विषयावर त्यांनी बोलणं बंद करावं, अन्यथा त्यांच्यावर काय होईल ही त्यांनी त्यांचा पुढचा विचार केला जावा त्यांनी.
एक
पाळीव कुत्रे म्हणत आहेत ना, आम्ही समाजासाठी येऊ केलं टिव केलं, गेली 40 वर्ष झालं आम्ही हे करतोय ते करतोय. अख्ख्या समाजाला कळालंय तुम्ही समाजाचा इतके दिवस वापर करून घेतलाय आणि आता मनोज जरांगे पाटील समाजाचा आराध्य दैवत असताना तुम्ही त्यांच्याविषयी बोलताय, तर त्यांना आम्ही ही जागा दाखवली आहे. त्यांची जागा आता लातूर महानगरपालिकेच्या शौचालयात आम्ही दाखवलेली आहे. येणाऱ्या काळात जर ह्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात जर एक बृहचकार शब्द जरी बोलला तर मराठे घरात घुसतील, एवढं लक्षात ठेवा. एवढंच सांगतो की जरांगे पाटील आमचं दैवत आहे आणि त्या दैवताविषयी कुणी जर उंच आवाजात आणि कडे शब्द बोलला तर तुमची खैर केली जाणार नाही.
प्रथमतः मराठवाड्यामध्ये येऊ पाहणाऱ्या ह्या हरामखोर कुत्र्याचा आम्ही मराठा समाजाकडून जाहीर निषेध करतो. प्रथमतः आमच्या दैवताला जर कुणी अर्वाच्य भाषेत किंवा उंच भाषेत जर बोलत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. पहिल्यांदा आमच्यासाठी दैवत मिळाले, आजपर्यंत किराणाने राजकारण केलं, पण आमच्यासाठी जे दैवत आहे त्याच्यावर जर कोणी लांछना शब्द जर कोणी बोलत असेल तर त्याला मराठा समाज सोडणार नाही. खबरदारी म्हणून आज या तिन्ही कुत्र्याला सार्वजनिक शौचालयामध्ये गाडण्यात आले, जाळण्यात आले. मराठा समाज इतका आक्रोशित आहे. खबरदार खबरदार अशा कुत्र्यांना पुन्हा आव्हान आहे की मराठ्याबद्दल, मराठ्यांच्या दैवताबद्दल जर कोणी आक्षेपार्ह विधान केलं तर त्याला घरात घुसून मारल्याशिवाय हा समाज सोडणार नाही. यापुढं या जरांगे पाटलाविरुद्ध जर कोणी बोलाल तर मराठवाड्यातच नाही तर घराच्या बाहेर फिरू दिलं जाणार नाही. ह्याची दक्षता या अशा बांडगुळांनी याच नाही तर अशा मराठा समाजातील प्रत्येक बांडगुळांनी लक्षात ठेवावं. त्याला मराठा समाज कदापि माफ करणार नाही. एवढं बोलून आम्ही थांबतो. पुन्हा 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 सांगतोय, ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या दैवतावर जर कोणी मराठे बोलतील तर त्याला मराठा समाज माफ करणार नाही.
बालाजी तुम्ही मागे सरा जरा. ताई मागे या. एक मराठा
जरांगे पाटलांचा मराठा एकजुटीचा.
बडवा आहे, बडवा आहे.